सांगायची नाही तर मोठ्या मुलांना देखील त्याचं साहित्य, त्याचं भाषा सौंदर्य हे कळणं फार गरजेचं आहे. यंदाच्या वर्षी कालिदास दिन साजरा करताना बाहेरच्या प्रमुखांना मुद्दामच बोलवलं नव्हतं, कारण त्यांना बोलवलं तर फक्त कालिदासावरती आपल्याला माहिती सांगते किंवा त्यांच्याकडून अधिक छान माहिती मिळाली असती. पण आजचा सोहळा हा प्रमुख पाहुणे म्हणून आपले पालकच बसतील असा माझा अट्टहास होता. आणि हे पालक आपले तुम्ही सगळे ओळखता, तर यांना या व्यासपीठावर बसवण्याची वेळ आणून दिली ती आपल्या विद्यार्थ्यांनी. आणि खरंच कौतुक आपल्या विद्यार्थ्यांचं आहे. अनुप गाजरे, सूर्यांश पराडकर.
आज संध्याकाळी आईने नाश्त्यामध्ये पोहे बनवलेत. ही बघा, ही आई मला रोज पोहेच खायला घालते, कधी काय वेगळं खायला देत नाही मला, रोज पोहे. काय म्हणावं बोलाल तुम्ही याबद्दल? माझ्यावरती रोज हा पोह्यांचा अत्याचार चालतो. हो थांबा थांबा थांबा, या आता घेऊ द्या बाबा, लय दुखतोय हा हात. पोहे खातो आता, रोज सवय झाली आहे मला पोहे खायची, पटापटा पोहे खातो.
नाही.
ओके चलो guys, bye bye. I am Traymbak Badmash going to school, going to tuition for badmashi.
School?
Guys, Traymbak Badmash. Badmash. I am the biggest badmash. Bye bye. Badmash. माझ्या राईट लेफ्ट हँडने व्हिडिओ बनवू शकतो. सध्या तरी माझा हात दुखायचा कमी झाला आहे. आणि आज जेवणात रात्री चपाती आणि मटकीचे वडे बनवले जाईल जेवणासाठी. आई बोललेले भारी लागतात, खाऊन बघा. तुम्ही कधी खाल्ले नाही आजपर्यंत मटकीचे वडे वगैरे, खाऊन बघ कसं लागतंय. आवडलं तर रोज मागेन. आणि आता झाले रात्रीचे 10:30. माझा हा हात आता बऱ्यापैकी दुखायचा थांबलाय, एकदम असं बऱ्यापैकी नीट झाला आहे आता. आता उद्या माझे परत 2-2 क्लासेस आहेत.
उद्या माझ्या दोन क्लासेस, अभ्यासाचा क्लास आणि योगाचा क्लास. तर आता अभ्यासाचा क्लास सुटणार आहे 7:15 ते 7:30च्या मध्ये. तर तिथून मला घरी पोचायला लागतात मोजून 20 मिनटं. तर उद्या येणार सायकल रिपेअरिंगला द्यायला. म्हणजे रिपेअरिंग म्हणजे काय, थोडं थोडं त्यात काहीतरी बदल करून आणणार आहे मी. तिचे मागं असं थोडंसं असं मरगाड वगैरे लावून टाकेन, किंवा मरगाड असेल तर मरगाड नाही लावणार. तिच्यामध्ये हवा भरेन, तिचा ब्रेक वगैरे सगळं नीट करेन, सगळं चेक करेन. आणि मग उद्यापासून मी सायकलने जाईन, कारण की चालत गेलं ना की लय वेळ लागतो चालत जायला. पावसाचं पाणी असतं ना, मग ते हळूहळू चालत जावं लागतं एकदम, कोण सरकून पडायला होतं. त्यामुळे आपलं सायकल घेऊन गेलो ना पटापटा बरं वाटेल. ते सायकल रिपेअरिंगला द्यायची आहे, तर माझा हात बरा आहे. आणि मला नेमका दुपारचाच ताप येतो आहे, त्याला मात्र मला कारण समजत नाही, दुपारचा का ताप येतो आहे. माझा फोन एवढा क्लिअर आहे, I can't believe. आणि आज होता आंतरराष्ट्रीय संस्कृत दिवस, म्हणजेच कालिदास दिन. आज कालिदास दिन होता. तर तेच शाळेत गेलेलो आज मी बक्षीस समारंभासाठी गेलेलो, कारण की जी आमची राज्यस्तरीय जी स्पर्धा झालेली संस्कृतची, त्याच्यामधून आम्ही निवडून जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी क्वालिफाय झालो. ह्याच्यामध्ये उलटी चालते स्पर्धा, म्हणजे पहिली राज्यस्तरीय मग जिल्हास्तरीय चालते. तर मी राज्यस्तरीयमध्ये क्वालिफाय करून जिल्हास्तरीयसाठी सिलेक्ट झालेलो. जिल्हास्तरीयमध्ये मला नाही पडले चांगले मार्क, खूप कमी मार्क पडले, पण राज्यस्तरीयमध्ये मी चांगले मार्क पडून वर्गात पहिला येऊन मी क्वालिफाय झालो जिल्हास्तरीयसाठी. त्याचा मेडल आणि सर्टिफिकेट घ्यायला आज आम्हाला बोलवलेलं त्यांनी. शाळेत गेलो, तिथं मुलांनी खूप भारी म्हणजे आता ना मला माझ्या शाळेचे दिवस आठवले मला. माझी शाळा म्हणजे आत्ताच 4 महिन्यापूर्वी मी पण शाळेत असताना तसंच सादर वगैरे करायचो, आम्ही तबल्या पेटीवर वाजवायचो वगैरे. पण मला माझी आठवण आठवली की मी कसं करायचो आधी. चालेल चालेल. हां, तर आता तेच आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. घरातले पण सगळे आजारी आहेत, लई वातावरण बिघडले. तुम्ही पण काळजी घ्या, सुरक्षित राहा, संरक्षण राखा.